Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पितृपक्षातील भाज्या बघणार आहोत. इथे मी कारलं धुवून चिरून घेतलेलं आहे, त्याला आपण मीठ लावून बाजूला ठेवूया. इथे मी तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे. आता थोडी हळद टाकूया. एक चमचा आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. आता यावर आपण भेंडी टाकून घेऊया. पितृ पंधरवड्यामध्ये म्हणजे पितरांच्या भाज्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही. त्यामध्ये आपण एक चमचा जाड असा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, तो आपण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आणि आपण हे झाकण लावून एक दोन मिनटं ठेवून देऊया वाफ येण्यासाठी. आपली भेंडीची भाजी झालेली आहे. आपण त्यावर कोथिंबीर टाकूया आणि ही काढून घेऊया. इथे मी लाल भोपळ्याची भाजी टाकलेली आहे. त्यामध्ये मी लाल भोपळा पहिल्यांदा चिरून घेतला, नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, जिरे मोहरी टाकून लाल भोपळा टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकलेला आहे. भोपळ्याला मिरची टाकलेली नाही. लाल भोपळा लगेचच शिजतो, तरी पण आपण त्या एक दोन मिनटं झाकण ठेवून त्याला वाफवून घेऊया. आपला भोपळा शिजलाय की नाही ते आपण पाहूया. भोपळा शिजलेला आहे. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही लाल भोपळ्याची भाजी आपण काढून घेऊया. माझ्याकडनं लाल भोपळ्याच्या भाजीला तेल जास्त झालेलं आहे म्हणून मी ते तसंच ठेवलेलं आहे. त्याच्यातच मी आता गवार करणार आहे.
तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी जिरे टाकते, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मी हे टाकलेलं आहे, हिरव्या मिरचीचं केलेलं आहे. हिरवी मिरची मी गवारीला टाकलेली आहे, त्यामध्ये मी गवार टाकली आहे. त्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते आहे. आमच्याकडे अशीच गवार म्हणजे बारीक बारीक तोडत नाहीत, अशीच पहिलं आणि मागचं काढतात त्याचे देठ आणि शेंडा आणि मग ही गवार करतात. फक्त पितृपक्षातच अशी गवार केली जाते, नाहीतर आपण जशी करतो की नाही तोडून गवार तशी क केली जाते. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि ह्याला पण वाफेवर शिजून घेऊया. झाकण ठेवून आपण त्याला वाफ देऊन घेऊया. आपली गवार आता झालेली आहे. त्यावर आपण थोडे कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता गवार काढून घेऊया. आता आपण कारल्याची भाजी करूया. त्यामध्ये थोड मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहे, थोडा कढीपत्ता आणि हे मगाशी आपण कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं ते दाबून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित मी त्याच्यातलं कडूपणा काढलेला आहे. कारल्याला आपण मीठ लावून ठेवल्यामुळे त्याचा सगळा कडूपणा आपण काढून घेतलेला आहे. त्याला आता आपण फ्राय करूया आणि जरा थोडीशी वाफ आणूया कारल्याला. त्यावर मी झाकण ठेवून वाफ आणतेय. आपलं कारलं आता छान फ्राय झालेलं आहे. त्यामध्ये आता हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि ते जरा परतून घेऊया. आणि मग अशी आपण थोडंसं कारल्याला मीठ लावलेलं होतं, त्यामुळं त्यामध्ये ते मिठाचा अंश कारल्यामध्ये असणार आहे, म्हणून मी फक्त थोडंसंच मीठ त्यामध्ये टाकते आहे.
आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि ते आपण छान एकत्र करून घेऊया. आणि थोडासा आपण गूळ टाकूया त्यामध्ये. आणि झाकण लावून ठेवून देऊया, म्हणजे ते वाफेने व्यवस्थित छान शिजेल. आपलं कारलं शिजलंय का पाहूया. शिजलेलं आहे, कारण का मी अगोदर एकदम पातळ कारल्याच्या फोडी केल्या होत्या, त्यामुळे ते लवकर शिजलं. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपली कारल्याची भाजी ही तयार झाली आहे, ती आपण काढूया. आपण आता मेथीची भाजी करून घेऊया. हिंग टाकलेला आहे, मिरची पावडर टाकलेली आहे. आता त्यामध्ये आपण मी दोन पाण्याने मेथी धुतलेली आहे, कारण का पावसाळा असल्यामुळे मेथी मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मे मेथीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मेथीचा वास छान येतोय. आपली मेथीची भाजी शिजली आहे की नाही कसं पाहायचं, हे त्याचं देठ पाहायचं. देठ शिजलेलं आहे बघा, त्यामुळे आपली मेथीची भाजी शिजलेली आहे. आणि मेथीची भाजी झाल्यावर थोडंसं आपण तेल जर टाकलं की नाही तर मेथीची भाजी खूप छान लागते खायला. म्हणून मी आता तेल टाकलेलं आहे आणि आपली मेथीची भाजी ही तयार झालेली आहे, ती आपण आता काढून घेऊया. आता आपण कढी करूया. मी ताक घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून ते मी मिक्स करते. बेसन पीठ मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण आमच्याकडे चांगलं तूप टाकतात कढीला, त्यामुळे मी एक चमचा तूप टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा मिरची वाटलेली घातलेली आहे, त्यावर आपण कढीपत्ता टाकून घेऊया.
आपली मिरची आता छान भाजलेली आहे. त्यावर आपण हिंग टाकूया. हिंगामुळे कढी छान लागते चवीला. अर्धा चमचा हळद टाकूया. आणि आता आपण कढी टाकूया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि आपली कढी थोडी घट्ट होईल म्हणून त्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. आणि आता आपली कढी उकळायला ठेवूया. आपल्या कढीला छान उकळी आलेली आहे. त्यावर आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आपण आता कढी सर्व करूया. ह्या आपल्या भाज्या तयार झालेल्या आहेत. ही आहे गवार, हे आहे लाल भोपळा, ती भेंडी आहे, ही मेथी आहे आणि हे कारलं आहे आणि ही कढी आहे. ह्या भाज्यांना आपण कांदा लसूण जरी वापरला नाही तरी या भाज्या खूप सुंदर लागतात. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.